नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, फायनली आफ्टर लाँग टाईम, मला असं वाटतं मला एक सहा सात सात आठ महिने झाले असेल गणपतीनंतर आज आपण चाललो आहे आपल्या गावी शिमग्यासाठी. आणि शिमग्याच्या आधी म्हणजे शिमग्यासाठी आपल्या गावी जा जाण्याच्या आधी आपण जाणार आहे अलिबागला. अलिबागला का चाललो आहे? कारण की एक हजार फॉलोअर्स झाल्याच्या नंतर एक मी जस्ट तेव्हाच विचार केला होता की एक हजार फॉलोअर्स झाल्याच्या नंतर आपण जाणार आहे अलिबागला एक भालावरच्या एकविरायाचं दर्शन घेण्यासाठी. तर भाल या गावी आपण जाणार आहे. पण संध्याकाळचा एक कार्यक्रम आहे, तर त्यासाठी आपल्याला दिनेश काकांनी आपल्याला बोलवलं आहे. दिनेश काकांनी तो योगायोग म्हणू शकता एक प्रकारे की वन के फॉलोअर्स झाले आणि एकविरायाच्या आपण आशीर एकविरायाच्या दर्शनासाठी चाललो आहे. आणि त्याच्या म्हणजे त्याच कार्यक्रमानिमित्ताने आपण संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे जे दिनेश काकांनी आपल्याला बोलवलं आहे, तर तो तो कार्यक्रमसुद्धा तिकडे म्हणजे अटेंड आपण होणार आहे. तर अलिबागचा तो प्लॅनिंग आणि त्याच्यानंतर उद्या आपण निघत आहे आपल्या गावाला. चला लवकर निघूया. आपली लालपरी पण आपण रेडी केले, प्रॉपर लालपरी पण आपली तयार आहे निघण्यासाठी. हेल्मेट ठेवलं आहे, प्रॉपर प्रॉपर वेअरअप करूया आणि लवकरच निघूया. ऑल राईट, तर मित्रांनो फायनली आपण पोचलो आहे वसई फाट्याला. आपण आपली जी बाईक आहे इथे बाईक पार्क केले आणि जस्ट आता बाकीचे जे हँडग्लोव्ज वगैरे आहेत, हेल्मेट वगैरे सब प्रॉपर वेअरअप करतो. अजून मध्ये वेअरअप केलं नव्हते. गरमी भयंकर आहे, दुपारचाच वेळ आहे आणि दुपारीच निघालो आहे गावाला. ठीक आहे, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, जबरदस्त ब्लॉग होणार आहे. अलिबागचा अलिबागला आपण चाललो आहे आता. अलिबागचा जबरदस्त आपला हा जो ट्रिप आहे, ही जी ट्रिप आहे ही जबरदस्त ट्रिप होणार आहे. तर कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा ब्लॉग. आवडला तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, दरवेळा जेव्हा गावी निघतो, गावी जातो तेव्हा इकडे ना पनवेलला आल्याच्या पनवेल जेव्हा आतमध्ये एंटर करतो इथे ना एक पॅगोडा आहे, तुम्हाला मी दाखवतो, गोल्डन टेम्पल, जबरदस्त वाटतं. तर मित्रांनो आता ऑलमोस्ट घड्याळामध्ये वाजले असतील साडे अडीच अडीचच्या दरम्यानचा टायमिंग झाला असेल. इथून पुढं अजून अडीच किलोमीटर आपल्याला अंतर गाठायचं आहे. अडीच ते तीन किलोमीटर तीन ता अडीच ते तीन तासाचं के अंतर आपल्याला गाठायचं आहे. आता पनवेलला आपण एंटर करतोय. पुढे आपला मुंबई गोवा हायवेला सुद्धा आपल्याला पुढे कंटिन्यू करायचं आहे. चला जाऊया आपण. मित्रांनो हा बघा माड घेऊन चाललोय, आपण घ्यायचा टेम्पोमधून.
मित्रांनो, फायनली पोहोचलो आहे एकविरा देवीच्या मंदिराजवळ. भालावरच्या एकविरा बाबा घरी आहेत का बघतो आता. अरे बाबा,
आता पंधरा दिवस येणार नाही.
पाय माझे खराब आहेत. आई आहेत का?
आई.
नाही नाही. तर मित्रांनो, फायनली आलो आहे भालावरच्या एकविरा आईच्या दर्शनासाठी.
पौर्णिमा आहे ना, तुमचे दौसच चालू आहे.
बरोबर. तर मित्रांनो, इकडे आलो आहे मी भाल्या गावी, एकविराईचं दर्शन घेतलं आणि बाबांना बघत होतो तर बाबा बाहेर गेले. तर कुठे गेलेत बाबा?
रामधनेश रामधनेश
रामधनेश्वर.
डोंगरावर इकडं इकडे डोंगर आहे तिकडे.
अच्छा, तर बाबा रामधनेश्वरला गेले तर.
तो आता महिनाभर येणार नाही, महिनाभर खाली नाही येणार,
हां,
एक महिने.
एक महिन्यानी.
एक महिना नाही, आता माघ महिना आहे,
आपल्याला आता दादा भेटला एक, त्याचं नाव माहीत नाही पण मी ओळखतो आम्ही, शशिकांत दादा. शशिकांत दादा भेटला इकडे, गेला आता पाठीमागे इकडे. चला थोड्याच वेळ निघूया अलिबागसाठी. एकविराईचं दर्शन झालं आपल्याला.
तर नमस्कार मित्रांनो, सुखरूपपणे आपण अलिबागला कोलीवाड्यामध्ये आपण पोहोचलो आणि कोलीवाड्यामध्ये तांडेल काकांच्या घरी पोहोचल्याच्या नंतर तिकडून काकांनी मला टोटल अलिबागचा ज्या प्रत्येक आळी आहेत कोळीवाडा, त्या प्रत्येक आळीमध्ये जाऊन आम्ही शिमगा उत्सवासाठी ज्या जो सजावट वगैरे केली होती ती आम्ही बघितली. तर तो मित्रांनो, तो व्हिडिओ मी पुढे अपलोड करेन, या व्हिडिओनंतर तो अपलोड करेन, नक्की व्हिडिओ तो बघा. आणि मच्छीमारासाठी ज्या म्हणजे ज्या बोटी होत्या त्या बोटींची सजावट कशी केली आणि त्या बोटी कशा सजवल्या गेल्या आहेत, त्याचबरोबर त्याची पूजा वगैरे ज्या नेक्स्ट डेला होते, पण त्या बोटी सजवल्या आहेत आणि ती मच्छीमारी वगैरे, तर ते मच्छी मार्केट पण दाखवलं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की तो व्हिडिओ बघा. भेटूया लवकरच त्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया लवकरच.